ठीक आहे म्हणले तुमच्याकडे पैसे नाही तर जाऊ द्या पण त्यांनी एक डाव जे दाखवायचं होतं ते केलंच लेक माझी मारली कुणाला कुणाला सुद्धा माहिती इकडं बाप म्हणतोय माझी लेख नांदायला लागली ले। मी पाहुण्याची समजूत काढली मी त्यांना सांगितलं माझी बाई नांदती माझी चिमणी तिथं नांदी आई म्हणती बाई माझी तिकडं नांदायला गेली बहीण म्हणतोय माझ भाऊ म्हणतो माझी बहीण तिकडे नांदायला गेली पुण्या गोविंद नांदत असल आज काय माझ्या बहिणीचा थाट असल आई माझ्या ओवी घ्यावी माझी जाणी ज्यांच्या पोटाला मुलगी आहे ना मुलगी त्यांनी सगळ्यांनी ववी ऐका आणि पोरांना सांगतोय तुम्हाला पण बहीण असेल नाव नाही करायचं पण लिकीच्या प्रेमासाठी पाचशे रुपयाला पोरांना सांगतोय तुम्हाला बहीण आहे तुम्हाला ही उद्या मुलगी होणार आहे त्यामुळे ही ववी माझी शांत आहे का आई माझ्या लखाबाई घ्यावी माझी कानी सांग तो मी लखा बाईक मातीची सांग सांगतो मी लखा बाई गेक मातीची कहानी एक बाप आपल्याची व्यथा मांडायला लागलाय लेकाली माझ्या पोटी चांदी सोनियाची घाटी लेकाली माझ्या पोटी चांदी सोनियाची घाटी झाला आनंद बापालगे गावाला वाटी झाला आनंद बालग गावाला झील एका कुटुंबामधील एक जन्माला आलेली आहे त्या लेकीचा लाड सांगतोय मी सुरुवातीला कि ज्या घरामधील लेख जन्माला आली त्या घरामधलं नंदनवन कस फुलय बघा खेळ पाहून लेकीचा खेळ पाहून लेकीचा येड लागलय महालाला मुकड पाहून बाळा चाग गे हसूबा पचा घाल ला पाहून लिखी च गे बापला पडाना लेख घरा बाहेर जाता मा मन वापाच लागना आई बापाच बोलणं घरामध्ये चाललंय मावले हो। आई बापाचं बोलणं आपल्या घरामध्ये चाललंय लिकीची आई लिकीच्या बापाला सांगते माझी तर कस तिनं बाहेर लि गाव फोन करा बाहेर लोकांना चांगलं पावन बघावा करून सांग ती भावा चांगलं पावन बघाव <laughs> की आई बाबाचा विषय चालू झाला की लेख वयामध्ये आली तर लेख आपल्या गावात कशी हिडेल कशी फिरल लोकाच्या वाईट नजरा सध्याचा जमाना चांगला नाही आपल्या लेकीला कुठेतरी चांगलं सोयरी चांगलं पाहुणं बघून पोरांना नाही कमू दे पण घराणा चांगला असावा पोरग असावं असं चांगलं एक आपल्या पाहुण्यात आई बाप्पाचा विषय चालू झाला चर्चा हो ताग लग्नाची चर्चा हो ताग लग्नाची झाला येड्यावानी मंडपात उनी बापाच्या ग ह्या पाणी मंडपात उनी बापाच्या ग आलडोळ्या डोळ्यामध्ये पाणी बापाला नुसता डोळ्यासमोर आणलं गेले की माझं लग्न जमलं लेख माझे नांदाय जाईल तर बापाचं डोळ पाण्यानं भरलं लेख झाली परक्याची लेख होईल दुसऱ्याची चिंता मनात झुरावी दारात पाहून बसलं दारात दारात पाहुन बसलं बापच मन बोलतय लेख उद्या होईल दुसऱ्याची चिंता किती मनात झुरावी आज फोडावी सुपारी ग उद्या तारीख धरावी आज फोडावी सुपारी ग उद्या तारीख धरावी आज सुपारी फुडली पुरीची पोराकडचे लोक निघून गेले चार दिवसांनी पोराकडच्या लो लोकांनी फोन केला की आम्ही हुंडा हुंडा पाहिजे आम्हाला पोराकडच्या लोकांनी पुरीच्या घरच्यांना फोन केला सगळं मान्य आहे सुपारी फुडली साखर पुढा झालाय सगळं पण आम्हाला एवढे एवढे पैसे पाहिजे एवढा एवढा होंडा पाहिजे बापाची दुबळी परिस्थिती गरीबी काय करा डोकं काम करा। आशा लग्नाच्या गदारी कसं कसा या जर तुमच्याकडे तुम तुम पैसे नसतील आम्हाला द्यायला तर आम्हाला ही सोयरी पसंत नाही पोराचा बाप बोलला जर तुमच्याकडे पैसे नाहीत तर ही सोयरी का आम्हाला पसंत नाही बघा मग तुमचं तुम्ही अशा लग्नाच्या गदारी कसा बोल गिन बोले जावायाच बाप मोडून लगीन काही मोडून लगीना ऐकूनही वायाच पाहुणा असा बोलला बापाला काय आता चेन पडला पुरी जर ऐकत असतील इथं तर, तर त्या पुरी ही अख्खी बोबी रेकॉर्ड करून घ्या मोबाईल मध्ये कि आपल्या बापाचं प्रेम आपल्यावर किती बोलणं ऐकूनही वायाच बाप लागला भुराया फक्त पोट चाली की साठी गडी सावकाराच्या पाया पडी सावकाराच्या चा। पाया दरवाजला बापान काय बी करा सावकार तुमचं व्याज भरील सगळं करेल पण मला पैसे द्या मला लेखीच लगीन करायचं सावकारानं पैसे दिलं दहा टक्क्यानं दहा टक्क्यानं पैसे काढून व्याजानं बापानं पुरीचं लगीन करून दिलं लगिन भी कसं करून दिलं गरीब परिस्थिती असताना सुद्धा व्याज पैसे काढून मंडप लय हे लेखीला पाठ पडद्या मागची स्टोरी माहित नसती लिखीला जिथे इथं जेवढ्या माझ्या बाळी बहिणी बाळा आहेत तेवढी ऐका कि तुमच्या लग्नाच्या मागचं रहस्य काय असतं तुम्हाला वाढव्यापर्यंत रहस्य काय असतं बापानं सावकाराकडनं जाबर पैसे आणले दारी मारीला मंडप करी लग्नाचा ग सोळा लय गरीबी त्या बापाची सोन घाली तोळा तोळा बापाची गोन घाली तोडा तोळा कस बस कस बस कस बस लगीन केलं लगीन झालं लगीन सक्सेस झालं आता लेख नांदाय झाली आशी कहानी, अशी लग्ना सराई झाली त्या फुलाच्या गाडीतून बाई माझी ना दया निघाली माझी नांदाया निघाली फुलाची गाडी दारात सजवली नवरदेवाच्या लोकांनी आता पैसे घेतलं सोनं मिळाले सगळं मग गाडी सजवाय काय दुखते कादाया निघाली पाणी भरला ग डोळ्यात पण आठवी गडताईच्या गळ्यात नांदाय जाताना ज्यावेळी आईच्या गळ्यात पूरगी पडती ना त्या पूरीला सगळं आठवतं आता आतापासून तिला बालपण आठवलं गडताईच्या गळ्यात चालली आई ढसा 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 रडायला लागली बाप कधी ढसा ढसा रडत नाही बापाचं रडणं मनातल्या मनात असतं बापाचं मनातल्या मनात सुरण असतं लेखना धाया निघाली लेखना ना धाया दडून लेखना दाया निघाली बाप पाहतो दडून रक्तमासाचा हा गोळग चिमणी चालली उडून चिमणी माझी चालली उडून आपल्या बहिणी बाळासाठी लेखी बाजेसाठी पाचशे रुपये त्यांच्या नव्हे रक्त मासाचा हा गोळा चिमणी माझी चालली परक्या झाल्या पर साऱ्या वाटा आज तुम्ही जर लग्नाच्या आधी जात जाताय तर परांड्यावरून येताना तुम्ही एवढं सांगू शकता की ही माझ्या घरी जायची वाट आहे लेकिन ही राजुरीवरन जी जाती ना ही माझ्या गावाकडे जायची वाट आहे ज्या दिवशी गळ्यामध्ये डोरलं पडल तुमच्या मस्तकावरती आक्षेदा पडताल लोकांच्या जा घरी जातात त्यावेळी तुम्ही ही माझ्या गावची वाटा नाही सांगू शकत ज्या दिवशी नादा घेताल जाताल त्यावेळी लक्ष्मी तुम्ही पाहुणे म्हणूनच येणार लेक झाली ग परक्याची परक्या झाल्या साऱ्या वाटा हुंदका का देऊनी माय बापाला माझं बाळ करीतई टाटा हुंदका देऊनी माय बापाला माझं बाळ करीतई टाटा लेग गेली नांदायला नांदायला गेल्यानंतर आता सगळ्या गोष्टी झाल्या चार दिवस नव्या नवरीचे नऊ दिवस मंडळी झाले तर दहाव्या दिवशी आई माझ्या लखाबाई मोडली सुखाची गरास सुरू झाला माय माई गे आता माझ्या लिहिला वनवासा सुरू झाला माझ्या माझी वनवास नव्या नवरीचं नऊ दिवस म्हणतात तसं सुरुवातीला लिखितला चार दिवस सांभाळलं सहा महिने वरी सहा महिने झालं की ह्या लोकांनी परत पैशाची मागणी करायला चालू केली केली पैशाची मागणी त्या पुरीनं बापाला सांगितलं की बाप माझ्या घरच्यांनी मला पैसे मागितले पैसे जर दिले तरच नांदायला ये नाहीतर तर तुझ्या आई बापापाशी राहा मला असं सांगित बापानं लिखीच्या हाताला धरलं परत सासर वाडील नेलं त्या सासरच्या लोकांच्या हातापाया पडला आणि रडत रडत सांगायला लागला गेली पैशाची मागणी नाही कवडी भी हातात देता पैशाला नकार ग लेक माझी राहिली दातात द्या पैशाला नकार गाई माझी राहिली दातात पैशाला नकार दिला की पूर्ण नुसता डोळ्यात धरल्याने केलं डोळ्यात धरल्या जे लेखीला केलं काळजाचा ठोका चुकण्यासारखं झालं किला बापानं हातापाया जोडल्यानंतर सासरच्या लोकांनी लेकीला घेतलं ठीक आहे म्हणले तुमच्याकडे पैसे नाही तर जाऊ द्या पण त्यांनी एक डाव जे दाखवायचं होतं ते केलंच लेक माझी मारली पताला गा गुणाला सुद्धा बाप म्हणतोय माझी लेख नांदायला लागली मी पाहुण्याची समजूत काढली मी त्यांना सांगितलं माझी बाय नांदती माझी आई म्हणती माझी तिकडं नांदायला गेली बहीण म्हणतोय माझ भाऊ म्हणतो माझी बहीण तिकडे नांदायला गेली पुण्या गोविंद नांदत असल आज काय माझ्या बहिणीचा थाट रक्षाबंधनाचा सण आला लेख मारली ग कुणाला वाट पाही बंधुराय ताई तुझी रक्षा बंधनाला वाट तुझी ग ताई तुझी रक्षा बंधनाला कशा मला राखी बांधायला येईल बहीण यंदा कशी काय आली नाही कशी काय आली नाही बापाला सांगितलं आहो बाप्पा आहो सगळ्या गावाच्या बहिणी गोळा झाल्या हो भावांना आपल्या राख्या बांधायला वळायला माझी बहीण का नाही आली तुम्ही जाऊन तरी बघा बाप बघायला गेला आणि बघितलं बापानं तर जळून पडलेलं क्रू दिसली तुकडा आवजाच्या हातावर खिळी ज्यानं मांडीवर खेळवली तसल्या बापान जर लिखीच जळड्याला तोंड बघायचं ह्याच्यापेक्षा दुर्भाग्य कुठल्या बापाच नसेल लेख चळून मारली आणि बाप बघायला प्रेत पाहून लेखीच पेट काळा जाचा तुकडा बापाला काय काय आठवत प्रेत पाहून लि की सेट काळा जासा तुकडा ओळखू येई नाग माय चांदाबानी मुकडा ओळखू येई ग माय माझा स्वतःचा दबानी झाला शिवाच लेकीचा लेख द्यावा घरी गिली झालं माझ्या शिवाच बाईचा ग माझी देवा घरी गेली या राजू साजन भावान गोविषेवटाल निली या तुझ्या साजन बाळान गोविषेवटाल निली